होळीचा सण आला की गावभर गुलालाची धूळधाण उडते. निळे, पिवळे, लाल, हिरवे, सगळीकडे फक्त रंगच रंग असतात. मात्र हा रंग केवळ आपल्या त्वचेला रंगवत नाही, तर आपल्या मनालाही नवी ऊर्जा देतो, चक्रांना संतुलित करतो. आज मी तुम्हाला एक रहस्य सांगणार आहे, सात चक्रे आणि होळीच्या रंगांचे अद्भुत नाते. गणपतीराव देशमुख, गावातील सर्वात वृद्ध आणि अनुभवी व्यक्ती, होळीच्या दिवशी सगळे त्यांना रंग लावायला जात. पण या वर्षी त्यांनी सगळ्यांना बोलावून घेतलं आणि म्हणाले, बाळांनो, या वर्षी होळी वेगळी असणार आहे. मी तुम्हाला एक अनोखी गोष्ट सांगणार आहे, जी तुमच्या आयुष्याला बदलून टाकेल. सगळे जण कुतूहलाने ऐकू लागले. गणपतीराव हसले आणि म्हणाले, होळीचे रंग केवळ खेळण्यासाठी नाही, तर त्यांचा आपल्या शरीरावर खोल परिणाम होतो. तुम्हाला माहीत आहे का की आपल्याला सात चक्रे असतात आणि प्रत्येक चक्र एका विशिष्ट रंगाशी जोडलेले असते? सगळे जण गोंधळून गेले. पण गणपतीरावांनी गोष्ट पुढे सांगितली. लाल रंग आणि मूलाधार चक्र. ही गोष्ट फार पूर्वीची आहे. एका लहानशा गावात गोविंद नावाचा तरुण राहत असे. तो कायम भीतीत असायचा, असुरक्षित वाटायचं. एकदा एक साधू गावात आले आणि त्यांनी त्याला सांगितलं, लाल रंग तुझ्या जीवनात आण. हा रंग तुझ्या भीतीला नष्ट करेल. गोविंदने होळीच्या दिवशी लाल गुलाल आपल्या शरीरावर लावला आणि हळूहळू त्याच्या आयुष्यातील अस्थिरता कमी होऊ लागली. लाल रंग मूलाधार चक्राशी संबंधित आहे, जो आपल्या सुरक्षेची भावना वाढवतो. नारंगी रंग आणि स्वाधिष्ठान चक्र. त्या गावातील जानकी नावाची मुलगी सतत दुखी असे. तिच्या आयुष्यात रंगच नव्हता. साधूंनी तिला नारंगी रंग लावायला सांगितले. होळीच्या दिवशी तिने तो रंग लावला आणि तिच्या मनात आनंदाची लहर आली. कारण नारंगी रंग स्वाधिष्ठान चक्राशी जोडलेला असतो, जो आनंद, उत्साह आणि सर्जनशीलता वाढवतो. पिवळा रंग आणि मणिपूर चक्र. धनराज नावाचा एक व्यापारी होता. त्याला नेहमी आत्मविश्वास कमी वाटायचा. साधूंनी त्याला सांगितलं, पिवळा रंग तुझं नशीब उजळवेल. त्या होळीला त्याने पिवळ्या रंगात स्वतःला रंगवून घेतले आणि हळूहळू तो आत्मविश्वासाने भरू लागला. पिवळा रंग मणिपूर चक्राशी जोडलेला असतो, जो आपली ऊर्जा आणि निर्णय क्षमता वाढवतो. हिरवा रंग आणि अनाहत चक्र.
शुभदा नावाची तरुणी कोणावरही विश्वास ठेवू शकत नव्हती. तिच्या मनात प्रेमाची भावना कमी होती. होळीच्या दिवशी तिला साधूंनी हिरवा रंग तुझ्या हृदयाला मोकळं करेल असं सांगितलं. ती हिरव्या रंगाने न्हावून निघाली आणि तिच्या मनात प्रेमाची नवी भावना उमलली. हिरवा रंग अनाहत चक्राशी जोडलेला असतो, जो आपल्या भावनांना संतुलित करतो आणि आपल्याला अधिक प्रेमळ बनवतो. निळा रंग आणि विशुद्ध चक्र. एकनाथ नावाचा कवी होता, पण तो स्वतःला व्यक्त करू शकत नव्हता. लोकांनी त्याची खिल्ली उडवली. साधूंनी त्याला सांगितलं, निळा रंग तुझ्या आवाजाला बळ देईल. त्या होळीला त्याने निळा रंग लावला आणि हळूहळू त्याच्या शब्दांना धार आली. तो समाजासमोर आत्मविश्वासाने बोलू लागला. कारण निळा रंग गळ्याशी संबंधित विशुद्ध चक्राशी जोडलेला असतो, जो संवाद आणि सत्याची ताकद वाढवतो. जांभळा रंग आणि आज्ञाचक्र. गावातील माधवराव नेहमी गोंधळलेल्या मनस्थितीत राहत. साधूंनी त्याला सांगितलं, तू जांभळ्या रंगात स्वतःला रंगव. हा रंग तुझ्या अंतर्ज्ञानाला जागृत करेल. त्या दिवशी त्याने जांभळा गुलाल लावला आणि हळूहळू त्याच्या मनातील गोंधळ शांत झाला. जांभळा रंग आज्ञा चक्राशी जोडलेला असतो, जो आपल्या अंतर्ज्ञानाला आणि मानसिक स्थैर्याला वाढवतो. पांढरा रंग आणि सहस्रार चक्र. शेवटी गजानन महाराजांनी सर्वांना सांगितलं, सर्व रंग मिळून पांढरा रंग तयार होतो. हा रंग आपल्या सहस्रार चक्राशी जोडलेला आहे, जो शांती आणि आध्यात्मिक उन्नती देतो. गणपतीराव हसले आणि म्हणाले, बाळांनो, तुम्ही फक्त रंग खेळू नका, तर त्यांचं महत्त्व समजा. होळी केवळ उत्सव नाही, ती एक ऊर्जेची पर्वणी आहे. त्या वर्षी गावातली होळी वेगळीच होती. प्रत्येकाने वेगवेगळ्या रंगांचा अनुभव घेतला आणि आपल्या चक्रांना जागृत केलं. या होळीला तुम्ही कोणता रंग लावणार? कोणतं चक्र जागृत करणार?